नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. जवळार्जून येथे पी एस आयच्या घरातच चोरी. जवळार्जून परिसरात चोऱ्यांच्या प्रमाणामध्ये वाढ. पुरंदर तालुक्यातील जवळार्जून येथे पी एस आयच्या घरी चोरी झाल्याचा प्रकार घडला असून या प्रकरणी जेजुरी पोलिसात फिर्याद देण्यात आली. शनिवारी पहाटेच्या सुमारास हरिदास प्रभाकर टेकवडे यांच्या राहत्या घरी चोरट्यांनी घरामध्ये कपाट उघडून चोरी केली. साधारणतः प्राथमिक अंदाजानुसार सात तोळे सोने आणि रोख रक्कम चोरीला गेल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. घटनेनंतर जेजुरी पोलीस तातडीनं घटनास्थळी आले आणि या ठिकाणचा पंचनामा त्यांनी केला आहे. सहा महिन्यातील ही दुसरी मोठी घटना आहे. एकाच प्रकारे ही घटना केलेली आहे किंवा चोरीचा प्रकार जो आहे तो एकाच प्रकारचा आहे, त्यामुळे चोर एकच असतील असा अंदाज ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. पोलिसांनी या चोरांना तात्काळ अटक करावे आणि त्यांना गजाआड करावे अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात येते. त्याचबरोबर अगदी दाट लोकवस्तीच्या ठिकाणी ही चोरी झाली. सहा महिन्यातली ही दुसरी चोरी असल्यामुळे लोकांमध्ये घबराटीचं वातावरण पसरले. गावातील लोकांनी आता रात्रीच्या वेळी पोलिसांनी गस्त घालावी अशी मागणी केली. त्याचबरोबर चौका चौकामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवले जावेत अशी देखील मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येते. सहा महिन्यातील दुसरी चोरी असल्याने जवळार्जून गावातील लोकांमध्ये आता घबराटीचं वातावरण निर्माण झाले. MOVEMENT TV मराठीसाठी नवनाथ राणे, जवळार्जून.
जवळार्जूनमध्ये वाढले चोऱ्यांचं प्रमाण. जवळार्जूनमध्ये गेल्या सहा महिन्यापासून दोन तीन चोऱ्यांचं प्रमाण चोऱ्या झालेल्या आहेत, परंतु एकाही चोरीचा अद्याप तपास लागलेला नाही. आज तसेच त्याच पद्धतीने आज दिनांक दहा सात दोन दहा आठ दोन हजार चोवीस शनिवार या दिवशीसुद्धा या ठिकाणी हरिदास प्रभाकर टेकवडे यांच्या घरी चोरी झालेली आहे. तर आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की हे चोरी कशा पद्धतीने झाली आहे आणि त्यांना कधी समजलं, आणि त्या ठिकाणी पोलीससुद्धा येऊन गेलेले आहेत, परंतु आता त्यांच्या तोंडून आपण ऐकू माहिती की हे चोरी कशा पद्धतीने आणि त्यांना कधी समजलं. हां भाऊ, का कधी तुम्हाला समजलं?
मला सकाळी साडेपाचला निदर्शनात आलं.
हां,
साधारण त्या खोलीला कुलूप असतं दोन तीन खोल्यांना. साडेपाचला कुलूप काढायला गेलो तर जाणवलं कुलूपच नाही याला. मग गडबडीने आत जाऊन लाईट लावून पाहिलं तर सगळं कपाटं दोन्ही पोकळी होती, दरवाजे उघडे होते, सगळं त्याच्यातले कपडे सामान अस्ताव्यस्त पडलेलं होतं. आणि नंतर मग सौरभला दादाला फोन करून सांगितलं की बाबा चोरीची घटना घडली आणि मी आता तरी कुठं कशाला स्पर्श केला नाही, त्याच्यामुळं मला आता नक्की सांगता येणार नाही की काय चोरी झाली. फक्त चोरी झाली ह्या तरुण मुलांनी पोलिसांशी संपर्क करून सांगितल्यावर पोलिसांची टीम येऊन गेली. त्यांनी ठराविक फोटो वगैरे घेतलेत आणि सांगितलं की बाबा दहा अकरा वाजता पुण्याचं डॉग स्क्वॉड, फिंगर तज्ज्ञ वगैरे येतील आणि त्यानंतर तुम्ही स्वतः हात लावून काही चेक करा आपलं नक्की किती कुठं काय गेलंय. त्याचा अंदाज नंतरच येईल नक्की काय चोरी झाली.
तरी बी प्राथमिक तरी सुद्धा प्राथमिक माहितीमध्ये रोख रक्कम काय?
प्राथमिक साधारण आता ती रक्कम आहे का नाही, पण काल मी साधारण ऊस बेणं आणायचं म्हणून आणि मजुरांचं द्यायचं म्हणून एक तीस हजार रुपये बँकेतून आणले. पहिले एक पंचवीस तीस होते, मंडळीचे एक दहा बारा होते, असे एक सत्तर पंच्याहत्तर हजार त्या लॉकमध्ये होते. तर तिथून खोललेलं आहे, म्हणजे ते राहिले नसताना असं वाटतंय. आणि सोन्याची पण काही पाकिटं म्हणजे आहेत ते खुली उघडी पडल्यात. नक्की किती काय कसं गेलंय ते मंडळीशी संपर्क करून नंतर खात्री केल्यावर सांगता येईल साधारण किती गेलंय वगैरे, नाही का.
हां हां
तसं लगेच मला ठामपणाने निश्चितीने सांगता येणार नाही आज एवढंच गेलंय आपलं म्हणून. पण काही ठराविक सोनं आणि रोख रक्कम चोरीला गेली ह्याच्यात म्हणजे काही संशयच नाही. पण मला असं वाटतं की बुवा याचा कुठंतरी पर्दाफाश व्हावा. आपली आज झाली, पाठीमागं एक ज्या आमचे दोस्त जालिंदर मामा टेकवडे यांची चोरी झाली, त्यांचं बरंच सोनं काही पैसे चोरीला गेल्यात. कोणाचं काय असं छोट्या मोठ्या बुरट्या चोऱ्या तर गावात भरपूरच होत्यात, पण एकदा याचा छडा लावून तपास लागावा, पोलिसांनी ह्याच्यात मनापासून लक्ष घालावं आणि ह्या चोरीचा शोध लावून चोरी करणाऱ्याला काहीतरी शिक्षा मिळावी आणि ज्याचं काही चोरीला गेलंय, ज्याचं काही चोरीला गेलंय त्याला ते परत मिळावं अशी अपेक्षा करतो.
सापडले पाहिजे, ते जनतेसमोर आले पाहिजे.
नाही.
जवळार्जूनमध्ये ऐन वर्दळीच्या आणि गजबजलेल्या ठिकाणी असे जर चोऱ्यांचं प्रमाण
आणि आणि ग्रामपंचायत इकडं काही लक्ष देत नाही, कुठं चौकात कॅमेरे नाही, कुठं काय नाही लावलेत, ते चालू नाहीत, असा थोडा प्रकार आहे. तर ते सगळ्यांनी थोडं लक्ष घालून गावात कॅमेऱ्याचे असतील इतर सुविधा व्यवस्थित कराव्यात एवढी अपेक्षा.
ग्रामस्थामधून कोण काय कोणाचं काय म्हणणं आहे अजून?
हे जे चोरीचं प्रमाण आहे हे जर असंच कंटिन्यू चालू राहिलं तर ह्याला आळा बसणार कधी हो? कारण गावाची कॅमेऱ्याची अवस्था वाईट आहे, जेणेकरून समजा कोणी आलेलं गेलेलं त्या कॅमेऱ्याद्वारे कळू तरी शकतं ना. पण आज सगळे कॅमेरे बंद आहेत, त्याला बॅटऱ्या नाही आहेत, कुठं काय नाही आहे. पाठीमागे एक महिन्यापूर्वी झालं, रात्री कोणाची घरं वाजतात, कोणाच्या घरावर दगडे पडतात. हे प्रमाण कमी व्हावं ही अपेक्षा आहे.
तुमचं म्हणणं आहे की पोलिसांचं दुर्लक्ष सांगून सुद्धा इथं
ना दुर्लक्ष आता कसं होतं म्हणता बी येणार नाही, पण कमीत कमी त्यांनी लक्ष तरी घातलं पाहिजे ना, किंवा किंवा चाललंय काय. असं जर कंटिन्यू चालत राहिलं तर सर्वसामान्य शेतकऱ्याचे चार रुपये कष्टाने मिळतात, ते आणून ठेवायचे आणि ते संध्याकाळी अशा प्रकारे जर गेले तर त्याला म्हणजे विषय कसा होईल असं होतं ना.
जेजुरी पोलीस स्टेशन यामध्ये जास्तीत जास्त लक्ष घालून गांभीर्याने घ्यावं असं ग्रामस्थांचं मत आहे. का तर जवळार्जुनमधील ही जवळजवळ चौथी पाचवी घटना आहे आणि अशा छोट्या मोठ्या चोऱ्या तर भरपूर होत आहेत. तर आता हेच घर पी एस आयच्याच घरी चोरी झालेली आहे. म्हणजे अशा प्रकारे जवळार्जूनमध्ये चोऱ्यांचं हे सत्र बंद होण्यासाठी जागरूकतेने पोलीस प्रशासनाने लक्ष घावे घालावं असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. धन्यवाद.